नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा नमो शेतकरी योजना आणि PM kisan yojana बघा तुम्ही थंबनेलमध्ये जे पाहिलं तर बघा या योजनांसाठी बघा बरेच शेतकरी बऱ्याच जागी जाऊन बघा आपलं आधार कार्ड अपडेट बघा e kyc बघा खा- बँकेला आधार कार्ड लिंक बघा हे सगळं प्रकारचे कागद बघा जाऊन त्याला खूप प्रमाणात दोन ते तीन दिवसात असा टाईम लागतो. तर बघा आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता टाईम लागणार. तर बघा शेतकरी मित्रांनो बघा सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर जायचं आणि तिथं बघा PM kisan yojana अशी वेबसाईट सर्च करायची. बघा त्या सर्च केली की बघा तुम्हाला असं पहिल्या नंबरचं पेज दाखवतो. बघा PM kisan yojana असं तुम्हाला इंटरव्ह्यू दिसलं की तिच्यावर आता क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा बघा या योजनांची बघा तुम्ही इतर कोणत्याही योजनांची बघू शकता. बघा नमो शेतकरी योजना असो या कोणतीही योजना असो बघा इतर कोणत्याही शेतकऱ्याची तुम्ही योजना असे नाव टाकले की तुम्हाला आता ते फेस दाखवतो. तर चला बघूया आता या योजनांचं तुमचं तुम्हाला आता कशा प्रकारे तुम्हाला हे कामं करायचे आता चला सुरू करूया. तर बघा त्या वेबसाईटवर क्लिक केले की तुम्हाला असा पेज दाखवतो. बघा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. बघा आता या किस प्रधानमंत्री किसान योजनातनी तुम्ही आता आधार कार्ड अपडेट कसे कशा प्रकारे करू शकता आणि तुम्ही इतर कोणतेही कामं कशा प्रकारे करणार आहात. तर व्हिडिओ आता लक्ष देऊन ऐका आणि पूर्णपणे बघा. तर बघा आता सर्वात नंबरचा पेज म्हणजे की बघा आता न्यू फार्मर रजिस्ट्रेशन. बघा ज्या शेतकऱ्यांचे अजूनही योजनांती एकही हप्ता मिळाला नाही. बघा नमो शेतकऱ्यांचा सातवा हप्ता आणि पी एम किसानचा बघा एकोणीसवा वीसवा असा कोणताही हप्ता आतापर्यंत एकही मिळाला नाही. तर बघा त्या शेतकऱ्यांना आता या इथून फॉर्म भरू शकता. बघा त्या शेतकऱ्यांच्या इथून आता प्रकारे तुम्ही जर फॉर्म भरला की बघा याच्यातनी माहितीनुसार तुम्ही जर काम केले तर बघा तुमचं आता पूर पूर्णपणे आता पूर्ण पुढील हप्ता तुम्हाला आता मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा ज्या शेतकऱ्यांचे आता हे कामं राहिले तर ते करून जा. बघा दुसरं म्हणजे की बघा आता तुम्ही e kyc कशा प्रकारे करू शकणार आहात. तर बघा इथं e kyc या याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला वेबसाईट येते आणि बघा तिच्यावर तुम्हाला माहिती भरायला लागतो. बघा माहिती काय सोपी राहते. बघा तुम्हाला आधार कार्ड नंबर, तुमचे फोटो, असं तुमचे बँक डिटेल, असं कास्ट, दिवस असे तुम्हाला फॉर्म भरायला लागते. बघा कागदपत्रे भरले की बघा तुम्हाला e kyc तुमची अशी होऊन जाते आणि e kyc झाली की बघा बऱ्याच शेतकऱ्यांचे आता पैसे पडणारच. बघा आता e kyc तुम्हाला घरी बसल्यात आता दोन मिनिटात तुम्हाला हे कामही होणार आता. तर बघा आता पुढील प्रकारे आता तुम्हाला आपण जाणून घेण्यात आहे की बघा तुमचं आधार कार्ड कसे अपडेट करावे, बँकेला कसे लिंक करावे आणि तुमचे आता शेतकऱ्यांचे पैसे अजून पडले की नाही ते कसे चेक करावे तेही आपण आता बघणार आहोत पुढे. तर बघा शेतकरी मित्रांनो इथं काय म्हटले बघा की आता बघा PM kisan योजनाची एकोणीसशे बघा किसानची योजनाची आता बघा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या रोजी बघा e kyc केल्या शेतकऱ्यांचे पैसे registration form I D O T P सहित त्यांच्या खात्यात जमा केले आता. तर बघा शेतकरी मित्रांनो आता बघा बऱ्याच शेतकऱ्यांचे बघा एकोणीसवा हप्ता जो होता जेव्हा त्या त्या शेतकऱ्यांचा चोवीस फेब्रुवारी रोजी असा जमा करण्यात आला बघा इथं दाखवत आहे. तर बघा तुमचाही हप्ता आता आता दाखवण्यात येत आहे. बघा तर ते कशा प्रकारे दाखवेल आणि बघा तुम्हाला सर्वात महत्त्वाचे कामं बघा तुम्हाला बऱ्याच टायमातनी तुम्हाला पुसदला मिसदला तुमच्या तालुक्यास्तरीय असे जाऊन तुम्हाला हे कामं करावं लागत असते. पण बघा आता तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून तुम्ही आता हे दोन मिनिटात असे कामं करू शकता. बघा दोन नंबरचे तुम्हाला जे ऑप्शन सांगितलं तर ते समजलंच असेल. बघा तुमचं इतर कोणाचं एकही हप्ता मिळणार तर ते याच्यावरून क्लिक करू शकता आणि ज्याचा के वाय सी नाही केली असेल, ई के वाय सी नाही केली असेल तर तुम्ही या ई के वाय सीच्या याच्यावरून जाऊन क्लिक करून माहिती भरून तुम्ही करू शकता. तर चला आता पुढील माहितीमध्ये तुम्ही आधार कार्ड अपडेट कशी करू शकता आणि तुमचे पैसे आले की नाही आणि तुमचा हप्ता अजून सातवा हप्ता कधी मिळणार ते हे तुम्हाला पुढच्या माहितीमध्ये कळणार आहे. तर चला सुरू करूया. बघा थोडंसं तुम्ही असं खाली आलं की तुम्हाला असं पेज दाखवतो. बघा तिच्या पेजमध्ये बघा ई के वाय सी लिहून आहे आणि बघा न्यू फार्मर रजिस्ट्रेशन लिहून आहे. बघा हिच्या प्रकारे तुम्ही आता ते पुढील जे आम्ही आज पहिले सांगितले आता तेही करू शकता. आणि बघा आता या मेन गोष्ट म्हणजे की बघा हिच्यामध्ये तुम्ही काय करू शकता. बघा status of state registration farmer C S C farmers. बघा हिच्यातनी तुम्ही बघा तुमचं काय चालू आहे, हप्ता किती मिळणार, बघा तुमचे पैसे अजून मिळणार आहेत की नाही, बघा तुमचे हप्ता किती तारखेला मिळणार, अशा प्रकारे तुम्हाला हिच्यातनी माहिती दाखवते. तर तुम्ही हिच्या प्रकारे तुम्ही असे बघू शकता. तर बघा तिसरी गोष्टी बघा बा नॉक स्टेटस. बघा शेतकरी मित्रांनो तुमचा सातवा हप्ता एकोणीसवा हप्ता कुठे अटकला आणि कशा प्रकारे मिळणार याच्यातनी तुम्हाला दाखवतो. तर बघा पुढील माहितीमध्ये आता तुम्हाला काय मिळणार आहे. तर बघा आता तुमचं आधार कार्ड बँक खाते कसे अपडेट करू शकता तुम्ही शेतकरी मित्रांनो. बघा तुमच्या आधार कार्डाला बँकाला कोणत्याही याला बघा तुम्हाला जर मोबाईल नंबर लिंक करायचा असेल तर बघा तुम्हाला अपडेट करायचा असेल तर बघा तुमचा नवीन मोबाईल, बघा तुमचा जुना मोबाईल होता जे हरपला, तुम्हाला सिम कार्ड आता नवीन काढली, तुमच्यापाशी आता नवीन नंबर आला तर ते तुम्हाला बँकेला किंवा आधार कार्डाला लिंक करायचं असेल तर बघा तुम्ही या पेजवर जाऊन तुम्ही क्लिक करून तुम्ही आता पूर्णपणे करू शकता. बघा तुम्हाला फक्त दोन तीन कागदपत्रे लागणार आहे. बघा आधार कार्डाचा नंबर लागणार आहे आणि बघा तुम्हाला नवीन मोबाईल नंबर ते टाकून द्यायचा आहे. तर बघा तुमचं याच्या प्रकारे तुमचं काम होऊन जाईल. तर बघा तिसरं म्हणजे की बघा आता शेतकरी मित्रांनो तुम्ही आता हे एक ॲपहून तुम्ही आता हे कामं करू शकणार आहे. कारण तर बघा आता शासनाने आता एक नवीन ॲप काढला आहे. बघा या योजनांना शेतकऱ्यांसाठी त्यांचं कसं काय चालू आहे, त्याचा स्टेटस किती आहे, तुमचे पैसे केव्हा पडणार, तुमचे हप्ता की कशामुळे अटकला आणि तुम्ही कशा प्रकारे तुम्ही हे हप्ते मिळवणार, हे सगळे माहिती त्या याच्यामध्ये दाखवत असते. तर बघा पुढील माहिती आपण माहितीमध्ये आपण ते पूर्णपणे आता तुम्हाला ते ॲप बी सांगणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम बघा तुम्ही आता हे काम करून घ्या. बघा ई के वाय सी क ज्या शेतकऱ्यांनी झालं नसेल ते करून घ्या आणि ज्याचे फार्मर I D म्हणजे जे आतापर्यंत ज्यांनी आतापर्यंत एकही हप्ता मिळणार त्याच्यातून याच्यातनी नवीन अकाउंट काढू शकता. तर बघा तिसरं म्हणजे की बघा तुमचं स्टेटस किती आहे, तुमचे पैसे कुठं अटकले, तुम्हाला कशा प्रकारे मिळणार ते याच्यातनी बघू शकता आणि तुमचा मोबाईल नंबर कसा लिंक करायचा आणि बँकेला कसा लिंक करायचा, आधार कार्डाला कसा लिंक करायचा हे तुम्ही इथून बघू शकता. तर बघा आता पुढील माहितीमध्ये आपण काय बघणार आहोत. बघा थोडंसं तुम्ही असं खाली आलं की बघा तुम्हाला असं पेज दाखवतो आणि या पेजवर काय लिहून आहे बघा स्टेटस ट्रान्सलेशन रिक्वेस्ट. बघा तुमचं पैसे किती तारखेतून अडकून बसून आहे आणि किती हप्ता तुम्हाला अजूनही मिळाला नाही आणि तुम्हाला हप्ता किती मिळाला असं पूर्ण इथं माहिती दाखवते. तर बघा तुम्हाला याच्या प्रकारे तुम्ही बघू शकता. आणि बघा इथं हे चौथा नंबरचं म्हणजे की बघा इथं काय लिहून आहे. बघा इथं महत्त्वाचं तुम्हाला एक बांबी लिहून आहे, त्या महत्त्वाच्या कामामुळे बघा तुमचे पैसे कशा प्रकारे तुम्हाला समजतात.
तर बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बघा तुम्ही थोडंसं असं खाली आलं की बघा तुम्हाला असं पेज दाखवतो आणि या पेजमध्ये काय आहे बघा, आता तुम्हाला तुमचे शेतकरी मित्रांनो तुमचे पैसे कशा अटकले, तुमचे पैसे कधी मिळणार, के वाय सी कसे फॉर्म लिंक करायचे, आधार कार्ड अपडेट कसं करायचं, बघा बँकेला बँकेचे कामं, इतर कोणतेही कामं, योजनांचे पैसे कसे अटकले बघा या ॲपहून तुम्ही बघू शकता. तर बघा तुम्हाला आता करायचं कसं, कोणता ॲप आहे, तर कसा ॲप तुम्ही आता कसा डाउनलोड करू शकणार आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही या पेजवर आले की तुम्हाला इथं डायरेक्ट क्लिक केलं डाउनलोड होऊ शकतो. बघा हे प्ले स्टोअरला अपलोड आहे, प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही हे PM kisan yojana असे तुम्ही नाव टाकले की बघा तुम्हाला हे हे पेज दाखवतो आणि तुम्ही डाउनलोड करून तुम्हाला पूर्ण स्टेटस तुमचं बघू शकता मित्रांनो. तर बघा तुम्हाला पी एम किसान मोबाईल ॲप असं नाव टाकायचं आणि तुम्हाला दाखवतो. बघा आता सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे बघा इथं बघा बघा download K Y C form, बघा तुमचं K Y C form download झालं की नाही ते बघायचं, के वाय सी फॉर्म झाली की नाही बघा. तुम्ही आता वरच्या याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की तुमचं के वाय सी फॉर्म केलं तुम्ही, तर बघा ई के वाय सी तुमची झाली की नाही इथं जाऊन तुम्ही चेक करायचं आणि तिथं दाखवते तुम्हाला. जराशी माहिती भरली की बघा आधार कार्ड फोटो जराशी बँक डिलेट बँक डिटेल असं टाकली की तुम्हाला कळेल तर तुमची के वाय सी झाली की नाही. तर बघा तुम्ही हे सगळे कामं करून जा. तर आता मेन गोष्ट मग बघा तुमचे शेतकरी मित्रांनो हप्ता कशा प्रकारे तुमचे आता तुमच्या खात्यातनी किती तारखेला मिळणार पुढील हप्ता बघा.